असं म्हणतात की माणसं वाईट नसतात परिस्थिती वाईट असते माझ्यावर आज जी परिस्थिती आलेली आहे त्याचा माझ्या दृष्टिकोनातून विचार तुम करा तुम्हाला आता मी जे बोलते वागते ते कदाचित पटणार नाही आवडणार नाही पण आयुष्य हे फार अनप्रेडिक्टेबल असतं आयुष्यामध्ये दोन अधिक दोन म्हणजे चार होत नसतात कधी ते पाच असतात कधी तीन असतात माझ्यावर आज जी परिस्थिती आलेली आहे ती मान्य करायला त्याच्याशी जुळवून घ्यायला मला थोडा वेळ आहे आणि मग कदाचित पूर्वीची सुरेखा परत घेईल तुम्हाला माहित नाही सगळ्या या कुटुंबाचा आज आजपर्यंत प्रवास आणि महाराष्ट्राची लाडकी आईचा प्रवास म्हणजे खूप जणांचं स्वागत करायचं पण आता सुरुवात करतो जे आमच्या लेखणीतून घडला ते आमच्या लेखिका नमिता वर्तक त्यानंतर अगदी पहिल्या एपिसोडपासून पहिल्या दिवसापासून पासून जे आमच्याबरोबर सुरुवातीपासून होते जे आज अजूनही आपल्याबरोबर उभे आहेत आमची डिरेक्शन टीम आमचे डिरेक्टर रवींद्र करमळकर सरकार सुबोध बारे आणि तुषार विचारे यांचं आणि महाराष्ट्राच्या या नंबर वन वाहिनीचा प्रवासाचा उत्तरोत्तर उत्तर आहे एक व्यक्ती ज्यांच्या सर्जनशील विचारातून हा भरतोय असे म्हणजे या व्यवसाय प्रमुख बिझनेस हेड श्री सतीश पुन्हा <प्रावाँगा> एकदा आमच्या विनंती इथे आहात खरच मनापासून आभार पण एका व्यक्तीमुळे कोणताही यशस्वी प्रवास संपूर्ण जात नाही किंवा सुरूही होत नाही त्याच्या मागे एक खूप मोठी टीम लागते आणि हे सगळंच सगळं श्रेय मी माझ्या टीमला देतो आणि माझी टीम म्हटल्यानंतर ती प्रवा आणि डिरेक्टर्स कट प्रोडक्शन ही टीम मिळून आहे राजेंद्र शाही सर नमिता रवी सर आणि आई कुठे काय करते अख्खी टीम आय रिपीट एका माणसाने कोणताही प्रवास यशस्वी होत नाही एक अख्खी टीम असते त्याच्यामागे एक अख्खी यंत्रणा असते जेणेकरून कोणतंही यश साकारलं जातं आणि आज ही महाराष्ट्राची इतकी लाडकी मालिका आज एका वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचली आणि माझी खात्री आहे जितकं प्रेम ह्या आधी ह्या मालिकेला मिळालेलं आहे तितकच किंबवना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम ह्या नव्या प्रवासाला मिळेल कारण पुन्हा एकदा एक खूप सर्जनशील गोष्ट एक खूप सेन्सिटिव्ह गोष्ट एक अशी गोष्ट जी प्रत्येकाला पाहायला बघायला आवडेल चर्चा करायला आवडेल असा प्रयत्न पुन्हा आम्ही या मालिकेद्वारे घेऊन येतोय हा प्रवास जेव्हा सुरू केला तेव्हा फार वेगळा प्रवास होता जसं मगाशी सगळ्यांनी म्हटलंय आई खरोखर आपली हिरो असते पण ती आपण कधी सेलिब्रेट करत नाही नव्याण्णव टक्के आईला आपण गृहीत धरतो कारण का कारण का ती आपली असते ती ती कधी सेपरेटच नसते आपल्यासोबत सातत्याने असते त्यामुळे आपल्याला असं वाटत असतं की आई आहेच आई असतेच आई असतेच हे फार गोहित धरतो आपण आईला सुद्धा माझ्यासाठी कोणीतरी आहे ही भावना व्यक्त करणं किंवा ह्याची जाणीव करून देणं हे कुठे ना कुठेतरी त्या कुटुंबाचं त्या कुटुंबाची जबाबदारी आणि माझ्या मते ह्या वेगळ्या पर्वातून नवीन पर्वातून आम्ही हेच

आतापर्यंत अरुंधतीला आई मुलगी बायको प्रेयसी या सगळ्या रूपांमध्ये तुम्ही बघितलं एक आई म्हणून अरुंधती सगळ्यांच्या पाठीशी उभी होती आता ज्या वेळेला ह्या अरुंधतीला खरी गरज आहे त्यावेळेला तिचं हे संपूर्ण कुटुंब तिच्या पाठीशी उभं राहील का ह्या खडतर प्रवासात ती कशा पद्धतीने ह्या सगळ्यातला तो प्रवास पूर्ण करेल तिला कोणाकोणाची साथ लागेल हे सगळं आम्ही ह्या येत्या पुढच्या अरुंधतीच्या प्रवासातलं तुम्हाला दाखवणार आहोत आणि जसं प्रेम तुम्ही साडेचार वर्षे या अरुंधतीवर आणि या आईबुढेच्या सगळ्या कुटुंबावर करत राहिलात तसंच ह्या सुद्धा तेच प्रेम आम्हाला मिळेल चुकलं तर कान धरा चुकलं तर ओरडा पण असंच प्रेम सातत्याने करत राहा सतीश स्टार प्रवाह अंकिता थँक्यू सो मच तुमच्या सपोर्ट शिवाय हे शक्य नाही आहे आणि मला वाटतं परत एकदा आपण अशीच एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ आणि थँक्यू व्हेरी मच तुम्ही आज सगळे इथे आलात त्याबद्दल थँक्यू मला वाटतं सगळेजण जे बोलायचे ते बोललेले आहेत लेखिकेने जे लिहिलं आहे ते एक्झिक्यूट करणं माझं काम आहे आणि प्रामाणिकपणाने ते मी करत आहे माझी टीम करत आहे माझ्याबरोबर प्रॉडक्शनची टीम रोहित आहे तुषार सुबोध कॅमेरामॅन आमचा एडिटर ह्या सगळ्यांनी प्रामाणिकपणाने आतापर्यंत काम केलंय तसंच आम्ही पुढेही करत राहू तेवढंच प्रेम आमच्यावर ठेवा जसं नमिता म्हणाली तसं कधीही कान पकडायला तयार आहोत आम्ही आमचं कान द्यायला तयार आहोत तुम्ही आमचं कान पकडू शकता पण प्रेम तेवढंच ठेवा आणि आम्ही नक्कीच चांगलं करण्याचा प्रयत्न करू प्रयत्न करू असंच मी नेहमी म्हणत थँक यू हो आम्ही नक्की प्रयत्न करू की तुम्हाला पुन्हा एकदा एक दर्जेदार मालिका देऊ कारण का क्रिएटिव्ह जॉब आहे प्रयत्न हा सातत्याने चालू राहतो थोडंसं चुकेल पण ताबडतोब ते रिपेअर करून आम्ही तुमच्यासोबत पुन्हा एक सुपरेट मालिका सादर करू याची खात्री आहे मला त्यामुळे बघायला विसरू नका स्टार प्रवाहावर सोमवार ते शनिवार अडीच वाजता आई कुठे काय काय